गड आला पण सिंह गेला. इतिहासात असे फार कमी युद्ध असतात, ज्यात तलवारीपेक्षा धाडस मोठं ठरतं. आज आपण ऐकणार आहोत एका अशाच रात्रीची कथा, ज्या रात्री एका माणसाने मृत्यूला हरवलं आणि इतिहास घडवला. पुण्याच्या जवळ डोंगराच्या कड्यावर उभा असलेला सिंहगड किल्ला. तो फक्त किल्ला नव्हता, तो मुघल सत्तेचा अभेद्य अभिमान होता. किल्ल्यावर मुघलांचा किल्लेदार होता, उदयभान राठोड. अतिशय बलाढ्य, निर्दयी आणि शूर. मुघलांना वाटत होतं, हा किल्ला कोणीही जिंकू शकत नाही. राजा बोलावतो आणि मावळा सगळं विसरतो. छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, कोंढाणा जिंकायचा आहे. तानाजी मालुसरे क्षणभर थांबले. डोळ्यांसमोर मुलाच्या लग्नाचा मुहूर्त होता, पण हृदयात स्वराज्य होतं. तानाजी म्हणाले, महाराज, आधी स्वराज्य, लग्न नंतर. घरात मंगलाष्टिका सुरू होत्या. पत्नीच्या डोळ्यात पाणी होतं, पण ओठावर शब्द होते, जा, स्वराज्यासाठी. अंधारी रात्र होती. सिंहगडाचा उभा कडा मृत्यूसारखा उभा होता. मावळे घाबरले, पण तानाजी नाही. त्यांनी हातात घेतली मातीची पाल, यशवंत. एक पाऊल, मग दुसरं पाऊल. खाली मृत्यू होता, वर स्वराज्याची आशा होती. अचानक गडावर युद्ध पेटलं. तलवारी चमकल्या. डोंगर दणाणून गेलं. उदयभान आणि तानाजी समोरासमोर उभे राहिले. एकाकडे सत्ता होती, एकाकडे स्वराज्य. भयंकर द्वंद्व झालं. तानाजी जखमी झाले, पण थांबले नाहीत. शेवटी तानाजी वीरगतीला पोहोचले. पडतानाही त्यांच्या नजरा गडावरच होत्या. मराठे थांबले नाहीत. कोंढाणा जिंकला गेला. शिवाजी महाराजांना बातमी कळली. त्यांचे डोळे पाणावले. महाराज म्हणाले, गड आला पण सिंह गेला. त्या दिवसापासून कोंढाण्याचं नाव बदललं. तो झाला सिंहगड. कारण त्या रात्री एक सिंह लढून अमर झाला. जय भवानी, जय शिवाजी. स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.